नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण असाच काहीसा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक इथं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपण घेणार आहोत तूप. तर तूप इथे पाव कप इतकं घट्ट तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला घट्टच घ्यायचं आहे. जर तुमचं तूप हे पातळ असेल ना तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, ना थोडंसं हे तूप घट्ट होईल मग तुम्ही मोजून घेऊ शकता. आता इथं मी कपानी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पाव कप इतकं तूप घेतलं. तुम्ही जर सर्व साहित्य एखाद्या पेल्याने किंवा वाटीने ग्लासने मोजून घेणार असाल ना तर पाव वाटी इतकं तूप घ्यायचं आहे. आता तूप हलकं थोडंसं फेटून घेतलं. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे पिठी साखर. तर पाऊण कप इतकी पिठी साखर घेतलेली आहे. आता गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण पाऊण कप इतकी पिठी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता आपल्याला इथं फेटत बसावं वगैरे अजिबात लागत नाही. फक्त ह्या तुपामध्ये ना ही पिठी साखर छान अशी मिसळायला हवी, छान एकजीव ह्यांचा व्हावा आणि हे मिश्रण ना हलकंसं रंग थोडासा बदलायला हवा इतकंच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटायला जवळजवळ पाचव्या ते सहाव्या मिनिटाला हे तयार होतं. बघा अगोदरपेक्षा रंग इथं बदललेला आहे आणि मिश्रण थोडंसं तुम्हाला अगोदर घट्ट दिसत होता आणि आता सैलसर इतपतच आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ, जे की आपण रोज चपातीसाठी वापरतो बघा, तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक कप. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता घेतलेलं आपण जे गव्हाचं पीठ होतं ते चाळणीमध्ये घालूयात. त्याच्याबरोबरच आपण दोन चमचे इतकं बेसनचं पीठ घालणार आहोत आणि हे सर्व ना छान असं चाळून घेऊयात. तुम्हाला तर ना थोडक्यात अंदाज आलाच असेल आजची आपली रेसिपी कुठली आहे. तर आज आपण करत आहोत पौष्टिक गव्हाची कोकोनट बिस्किटं. अगदी करायला सोपी. आज आपण ना तीही तव्यामध्ये करणार आहोत, म्हणजे तुमच्याकडे जास्तीचं साहित्य असावं असं काहीच नाही. आज आपण बेकिंग सोडा, इनो किंवा ओव्हन ह्या कशाचाच वापर न करता ही बिस्किटं करणार आहोत. आता बघा त्याच चाळणीमध्ये दोन चमचे इतका बारीक रवा घातलेला आहे आणि तोही चाळून घेतला. पण कोकोनट बिस्किट करत असल्यामुळे इथं वापरणार आहे मी खोबरं. ह्याला डेसिकेट कोकोनट म्हणतात किंवा नारळाचा बुरादा म्हणतात. तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे मिळेल. इथं ना अर्धा कप इतकं डेसिकेट कोकोनट घेतलंय, वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे. कुठल्याही गोडाचा पदार्थ असला त्याच्यात मीठ घातलं की त्याची चव आणखी. आता आपल्याला सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही. आता जेवढं होता होईल एवढं मिसळून घ्यायचं, कारण आपल्या हाताच्या उष्णतेमुळे तूप हे वितळलं जातं आणि छान असा गोळा होतो. जर ह्याचा गोळा होईना तर वरून ना एक किंवा दोन चमचे तूप वापरायचं आहे आणि पुन्हा हे पीठ मळायचं आहे, पण दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही. ही कोकोनट बिस्किट ना मी मुलांसाठी करत असल्यामुळे गव्हाच्या पिठाचा वापर केला. तुम्हाला हवं तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता.
तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण कळालं का हो? म्हणजेच की सर्व साहित्य हे कमी कमी प्रमाणामध्ये घेत यायचं आहे. जसं की आपण गव्हाचं पीठ एक कप घेतलं होतं, त्याच्यासाठी पाऊण कप इतकी पिठी साखर घेतली, अर्धा कप इतका नारळाचा बुरादा घेतला, त्याचबरोबर पाव कप इतकं तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. फक्त तूप न वरून मला एक ते दीड चमचा इतकं घ्यावं लागलेलं आहे. छान असा ह्याचा ह्या टाईपचा गोळा होसपर्यंत. मला कधी तुपाचं प्रमाण एखादा दोन चमचांना जास्त लागू शकतं, कारण हे गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे. बघा छान आपला एकसारखा जसा आपण गव्हाचं पीठ चपातीसाठी मळतो तसा इथं गोळा तयार झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा वापर केलेला नाही. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. आता बघा हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची काहीच गरज पडत नाही. आता बघा पुढे काय करायचं आहे. आज जी आपण बिस्किटे करणार आहोत ती तव्यामध्ये, त्यासाठी आपल्याला लोखंडी जाड बुडायचा तवा असायला हवा. म्हणजे लोखंडीच तवा असायला असावा असं काही नाही, भिडाचा वगैरे असतो बघा तो घेतला तरी चालेल, पण जाड बुडाचा असायला हवा. त्याच्यावरती अशी एक प्लेट ठेवू शकता तुम्ही. आणि हा तवा ना गरम व्हायला मी गॅसवरती ठेवलेला आहे. ही बिस्किटं बेक करण्यासाठी ना इथं ताट वापरणार आहे, त्याच्यासाठी ताटाच्या आकाराचा आपल्याला बटर पेपर कापून घ्यायचा आहे. आता इथं मी बटर पेपर वापरला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल ना तर काय करायचं आहे, वहीचं एखादं कोरं पान घ्यायचं आहे आणि तेलाने त्याला पुढून पाठीमागणं लावून घ्यायचं आहे. झाला इथं तुमचा बटर पेपर तयार. आता बघा बटर पेपरला वरून थोडंसं इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तयार होतील ना तशी बिस्किटं ह्याच्यावरती ठेवणार आहोत, त्याच्यामुळे ही आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची. चला आता आपण बिस्किटं करायला घेऊयात. पण ही बिस्किटं कोकोनटची असल्यामुळे ना मी थोडंसं इथं डेसिकेट कोकोनट घेतलेलं आहे वरून लावण्यासाठी. तर तुम्हाला ज्या साईजची बिस्किटं करायची आहेत ना तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता, म्हणजेच की छोटी, मोठी किंवा मध्यम आकाराची. इथं माझ्याकडे ना असा चमचा आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून मी एक आकाराची बिस्किटं करून घेणार आहे. म्हणजे बिस्किटं कशी एकसारखी होतील नाही का. आता हा गोळा घेतलेला हातावरती थोडासा चिकना करून घेणार आहोत आणि असा दाबून घ्यायचा. बघा इथं तयार झालं तुमचं हे पहिलं बिस्किट. आता हे तयार बिस्किट आपण हे डेसिकेट कोकोनट किंवा नारळाचं बुर बुरादा आहे ना त्याच्यामध्ये असं घोळून घेऊयात, म्हणजे सगळीकडनं लागेल आणि दिसायला बिस्किट छान दिसतं. तुम्हाला आवडतात तर तुम्ही आता इथं डिझाईन करू शकता. आता तुम्हाला पुढे एक दोन मी डिझाईन दाखवते. त्याच्या अगोदर ना मी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटं दाखवली, म्हणजेच की रव्याची बिस्किटं, ज्वारीची बिस्किटं, नाचणीची बिस्किटं, गव्हाच्या पिठाची बिस्किटं, तेही ओव्हनचा वगैरे वापर न करता कढईमध्ये चाळण वापरून बिस्किटे केलेली आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तिथं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटांचे डिझाईन दाखवलेलेच आहेत, पाहायला विसरू नका. आता बघा इथं आणखीन एक बिस्किट करून घेतलं, ते सुद्धा अगोदर जसं केलं ना त्या पद्धतीतच केलेलं आहे. आणि तुम्हाला ही अशी साधी बिस्किटं करू शकता किंवा आणखीन एक डिझाईन दाखवते जे की तुम्ही त्या डिझाईनमध्ये सुद्धा करू शकता.
सेम गोळा त्याच पद्धतीने घ्यायचा, हातावरची चिकना करून घ्यायचा आणि आपल्या घरामध्ये हा झाऱ्या तर असतोच बघा तळणीचा, त्याने अशी तुम्ही डिझाईन घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा खाचा करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला आवडते हवी ती डिझाईन तुम्ही करू शकता. बघा छान प्रकारे इथं ही सुद्धा डिझाईन तयार होते. आता ही झाली आपली गोल आकाराची बिस्किटं. तुम्हाला आणखीन एक चौकोनी आकाराचं बिस्किटं करून दाखवते. बऱ्याच वेळा काय होतं बघा, मुलांना संध्याकाळच्या वेळेस किंवा अदल्यामधल्या वेळेस ना चटरपटर काहीतरी खायला हवं असतं. मग काय देऊ आपल्याला सुद्धा सुचत नसतं. मग तुम्ही अशी एका वेळेस भरपूर बिस्किटं करून ठेवू शकता. अगदी हे महिनाभर काय दोन महिना खराब होत नाहीत. ह्याच्यामध्ये आपण दुधाचा किंवा पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही बिस्किटं जास्त जास्त दिवस टिकतात. पण जास्त दिवस टिकण्यासाठी ही बिस्किटं राहत सुद्धा नाहीत.
बरं का.
बनवल्यानंतर ती कधी संपली ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आता बघा चौकोनी आकारासाठी इथं सुरुवातीला मी गोल आकार करून घेतला आणि ह्याच्या कडा कापून घेतल्या. इथं आपलं चौकोनी आकाराचं बिस्किट तयार झालं आणि वरून डिझाईनसाठी ना चाकूने अशा खाचा करून घेतल्या. तर अशा पद्धतीने सर्व इथं बिस्किटं मी करून घेतलेले आहेत. बघा जी बिस्किटं डिझाईन वरून केलेली आहेत ना ती बिस्किटं ना मी ह्या को बिस्किट कोकोनटमध्ये घोळून घेतलेली नाहीत, त्यामुळे ना इथं वरून मी काजू, बदाम, पिस्ता ह्या कशानेही तुम्ही डिझाईन करू शकता. तर मी तर वरून थोडंसं इथं काजू आणि बदाम ह्याचे काप चिटकून घेतलेत. आता ह्या दोन बिस्किटांच्या मध्ये गॅप ठेवलेले आहे बघा, कारण ही बिस्किटं बेक झाल्यानंतर ना थोडीशी फुलली जातात, मग एकमेकांना चिटकायला नको म्हणून अशी आपल्याला थोडीशी गॅप ठेवायची आहे. आता बघा तवा आपण अगोदरच गरम करायला ठेवला होता, तव्यावरती प्लेट आहे, मग हे हळूच आपल्याला अशी डिश नेऊन ठेवायची आहे आणि असं आपण घट्ट झाकण ठेवणार आहोत. मला हवं तर वरून थोडंसं ना तुम्ही वजनदार काहीतरी वस्तू ठेवलात ना तरी सुद्धा चालेल. गॅस मात्र एकदम बारीक ठेवायचा आहे, बघू शकता इथे कुठेही गॅस वाढवायचा नाही. आता इथं बघा मी जवळजवळ ना पंधरा ते सोळा मिनिटाला पाहत आहे, तर बिस्किटं छान अशी फुललेली आहेत, पण इथं आपली बिस्किटं तयार झालेली नाही, त्याच्यामुळे आपण पुन्हा याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. असं अधूनमधून एकदा ते दोन वेळा बघायचं आहे, कारण ना तव्यावरती सुद्धा अवलंबून आहे. तवा जर तुमचा पातळ असला तर ही बिस्किटं लगेच बेक होतील बरं का. आता इथं ना मी दहा मिनिटानंतर आणखीन पाहत आहे, म्हणजेच की अगोदर पंधरा मिनिटं आणि नंतर दहा मिनिटं, म्हणजे एकूण पंचवीस मिनिटाला इथं मी चेक करत आहे. तर बघा बोट लावून असं चेक करायचं, आपल्या मिश्रण हाताला चिटकत नाही म्हणजे हे बिस्किटं तयार झालीत असे समजायचं, किंवा वरून हलकासा असा सोनेरी रंग यायला हवा म्हणजे समजायचं हे बिस्किट आपली तयार झाले. आता गॅस बंद करून हे प्लेट खाली काढून घेतले. थंड झाल्यानंतरच ही बिस्किट आपल्याला सेपरेट करून घ्यायचे. गरम असताना जर ही बिस्किटं तुम्ही काढायला गेलात तर तुटली जातील, म्हणजेच की ती थोडीशी चिटकून बसतात ना म्हणून. आता बघा इथं मी तुम्हाला बिस्किट काढून दाखवत आहे. खालून बघितला का किती सुंदर रंग आलेला आहे. जी आपण चौकोनी बिस्किटं केली ना ती थोडीशी मी पातळ केलेली होती, त्यामुळे जरा त्याला जास्तच लालसर रंग आलेला आहे. बाकीची जी कडेची आपली बिस्किटं होती ना ती छान प्रकारे एकसारखी अशी भाजली गेलेली आहे. अरे वा किती छान ही बिस्किटं दिसत आहे. तो कोणालाच विश्वास बसणार नाही की ही बिस्किटं तुम्ही घरी केलंय. आणि ही बिस्किटं करायला किती सोपी हो, म्हणजे अगदी याच्यामध्ये baking powder, baking soda, Eno या कशाचाच वापर न करता अगदी घरच्या साहित्यात तव्यामध्ये ही आपण बिस्किटं केलेली आहेत.
वरून तर
तुम्ही बिस्किट बघितलास, आता इथं मोडल्यानंतर बघा, अरे वा, किती खुसखुशीत इथं गव्हाची पौष्टिक अशी आपली कोकोनट बिस्किट तयार झाली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि खरंच हा व्हिडिओ पाहून मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.